डायरेक्ट उचलशील वाटतं.
बांधली झाली मिळाले.
बारकं 5 किलोचा हा.
दिसत नाही पण ते घालू नको. चांगला आहे तो.
5 एक किलोचा.
नाही, पाच मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे रे. Fight fight. याचा नंबर माहिती आहे काय? परागचा. मित्रांनो, पुन्हा एकदा यावर्षी KXAची आपली टुर्नामेंट आहे आणि खूप अँगलर आलेत आणि यावेळेला बोटिंग फिशिंग करायचं आहे ट्रॉलिंगनी, त्यामुळे खूप मजा येणार आहे. पहिल्यांदाच अशी फिशिंग आहे बोटिंग मासे पकडण्याची. चला let's go fishing. आपण टुर्नामेंटसाठी सकाळी उठलो आहे. आपल्याबरोबर बघा कोण आलेत.
नमस्कार.
यांचं पण चॅनल आम्ही बघतो आणि आम्ही यांचे फॅन आहोत.
धन्यवाद, धन्यवाद.
अंदारचे.
माझा पहिलोच एक्सपिरियन्स असा, तर सगळ्यांनी सांगितलं बोट लागता म्हणून मी गोळी घेऊसाठी इलेलं आहे.
काय नाही, इकडे मजा असते.
हां, तरी पण आपली घेऊन ठेवलेली बरी, कारण पहिल्यांदाच मी म्हणजे असं गेलोय पण असं मासे वगैरे जर जास्त वेळ त्यामुळे
बोट नाही लागणार. ज्या थांबलेलं नाही पाणी. त्यावेळेला काय वारा जरा शांत आहे. कालपर्यंत वारा होता, आज वारा शांत आहे, त्यामुळे वारा असला की जरा त्रास होतो.
ओके.
वर खाली लाटा होत ना, सरळ असेल तर काय प्रॉब्लेम नाही.
पण दुपार होईल तसा वारा येतो.
हां, उन्हाचा त्रास थोडा होतो, बघूया आज.
रोहित.
मित्रांनो, ह्या स्पर्धेमध्ये मार्शल आणि जो बोट चालवतो तो कॅप्टन याची निवड चिठ्ठीच्या पद्धतीने करण्यात आली. खूप मजा आली यावेळेला पण.
सुनील राहुल.
टीम कुठली आहे तुझ्या? टीमचं नाव काय?
सुनील.
हे तुझे कॅप्टन
सुनील राहुल.
Marshal fish hunter.
अरे वा.
ऋषी दादा.
फिश हंटर्स ना, फिश हंटर्स ना.
मार्शल. पुढच्या स्पर्धक दादा, टीमचं नाव काय?
मार्शल पण काढ. प्रकाश कुमठेकर.
प्रकाश कुमठेकर.
प्रकाश कुमठेकर.
आले नाही.
कॅप्टन.
नंबर घ्या बोट कॅप्टन.
रोशन, मार्शल रोशन.
रोशन, रोशन.
यांच्या सह्या घेतो ना, सह्या घेतो ना यांच्या.
टीमचं नाव काय तुझ्या?
United king.
Marshal Pradeep.
Pradeep.
चला, पुढची टीम कोण आहे?
हे पुढची टीम.
Team team.
सतीश टिकम.
सतीश टिकम.
कॅप्टन.
सतीश टिकम.
अच्छा जगह आता है ना, प्राइस मिलना चाहिए.
नहीं नहीं, अंकल एकदम बेस्ट.
मनोहर.
मार्शल कोण?
मनोहर,
मनोहर.
मनोहर.
हे बघा हे.
ये आपका मार्शल.
नहीं, हमें प्राइस जीता नहीं.
कुठली बोट?
महाराजा.
नाही नाही, हे.
लकी
लकी लकीच आहे जरा. म्हणजे आम्ही
रेड मरीनच्या 7 करोड धनंजय राऊत. आणि मार्शल आहे मंदार जाधव.
तुला आधीच सांगितलं की नाही.
आपल्या हातातच आहे. चेतन टिकम.
चेतन टिकम.
चेतन टिकम.
हे राजा चेतन टिकम.
चेतन टिकम आहेत का?
आणि मार्शल.
मार्शल कोण आहे?
मार्शल दत्ता.
हा, दत्ता भाऊ.
दत्ता भाऊ, दत्ता भाऊ.
कुठली टीम?
ऑफशोर.
कोण आहे ऑप्शन अंतर आहेत ते इथे?
अरे वा, तुषार.
अरे मग त्यांच्याकडे ए तुषार.
तुषार.
कुठली टीम रे?
आला रे आला किशोर.
अरे ते राहायला पण त्याच्याकडेच आहेत.
पराग मंचेकर.
पराग.
पराग मंचेकर. Marshal. Marshal. Fish on, fish on.
हे बघ, हे बघ इकडे.
ऑफशोर हंटर गोवाची आहे.
दुसरा पराग.
मलबारी.
टीम कुठली आहे? मलबारी.
समीर सारंग.
समीर सारंग.
टीम मलबारी. मलबा.
मलबारी. सुशील.
होय होय होय.
सुशील marshal.
Sushil marshal.
Sir, good morning.
Good morning to you.
काय मग आज काय?
Arey, now we are all set to participate in India's first ever deep sea fishing competition, where we go in the open sea for the first time, and my wife is also participating. She's the first lady, and Tight lines.
Tight lines to everybody and better lines to us.
Tight
Best of luck all.
Thank you.
Yash, जिवंत मासे आणलेत की नाही आज? जिवंत मासे आणलेत की नाही?
जिवंत मासे नाही.
Live weight?
आणलेत. बघूया काय.
क्रॅब घेतले.
भुते साहेब पण आहेत आपल्यावर आज आणि रत्न इथले मोठे अँगलर आहे ते.
5 पॉईंट.
आज फिशिंगच्या कॉम्पिटिशनमध्ये आलेले आहेत आसिफ भाई.
मिस्टर मंदार भाई, अरे भाई, आज टार्गेट आपला असतील हे ग्रुपर आणि सुरमई.
आसिफ भाई, काय आज टार्गेट काय? सुरमई मिळेल आज, पाणी चांगलं आहे.
हो काय, नक्की मिळू दे, सर्वांना मिळू दे.
<laughs>
<laughs>
मित्रांनो, पहाटे 5 वाजता Arywartresot भोगवे या ठिकाणी सगळे टीम लीडर जमले, सगळ्या टीम एकत्र आल्या आणि इथून स्पर्धेला सुरुवात झाली. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप सुंदर होणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये खूप मोठे मासे पकडताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. भारतातील वेगवेगळ्या राज्यातून या ठिकाणी स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे आणि खूप अनुभवी अँगलरची टीम असल्यामुळे आपल्याला खूप काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर व्हिडिओ कोण नवीन पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांबरोबर नक्की शेअर करा. खूप धमाल येणार आहे या व्हिडिओमध्ये.
सोड फक्त पाण्यात सोड.
मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा.
गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. जय भंडारी. हा निघा निघा, चला, बेस्ट ऑफ लक. लकी दादा.
मित्रांनो, खूप वेळ झाला होता, मासा काही सापडत नव्हता. खूप पेशन्स लागतात फिशिंगमध्ये, खूप हार्डवर्क आहे आणि आज स्पर्धा असल्यामुळे प्रत्येक जणाचं मासा कसा लवकरात लवकर पकडता येईल आणि मोठा पकडता येईल याची प्रयत्न चालू आहेत. खूप भूक लागली होती आणि KXAच्या आयोजकांनी खूप सुंदर असे नाश्ता आणि पाण्याची सोय केली होती. डायरेक्ट स्पॉटवरती त्यांनी आम्हाला पाणी आणि नाश्ता आणून दिले. Thank you KXA.
उद्या ती लागेल का?
या टुर्नामेंटमध्ये सहभागी झालेल्या सर्वांचे सकाळी नाश्त्याची व्यवस्था तारकर्ली सी होम रिसॉर्टचे मालक श्री आमरे शेठ यांनी केली होती. स्पॉन्सरशिप केल्याबद्दल धन्यवाद आमरे सर. Fight fight. याचा नंबर माहिती आहे काय? परागचा.
तुला दिला ना काय? आता बघ, ह्या साईडने काढूया. बसला बसला आपण लय चान्स दिला त्याला बसायला. डायरेक्ट उचलशील वाटतं.
बारकं 5 किलोचा हा.
दिसत नाही पण ते घालू नको. चांगला आहे तो.
5 एक किलोचा आहे.
नाही पाच मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे रे. हे नको, त्याच्यात मारू नको. ते घाल, गालपाटात घाल, हे गालपाटात घाल, गालपाटात घाल. नको, त्याला दे, याला दे. घे आता ते लीडर धर, गालपाटात घाल. लीडर धर रे. थांब थांब थांब. तोंडात. अरे बास, मोठा आहे रे. Okay okay, big one. काय बोलले? ए बास झाला. तर मित्रांनो, आपण सकाळ सकाळच कॉम्पिटिशनसाठी आलो होतो आणि आपल्याबरोबर आहेत रेड मरीनचे
पराग वाडकर.
पराग वाडकर आणि तिकडे बघा ओम्या आहे आणि आपले कॅप्टन आहेत आणि हे बघा तांडेलच आपले. आज रिपोर्ट चांगला आलाय, तुम्हाला बघायला मिळेलच. काय आज काय कसं वाटतंय फिशिंग?
फर्स्ट हाफ थोडा खराब गेला, पण सेकंड हाफ मध्ये ऍटलिस्ट काहीतरी नाव टिकवण्यापुरते भेटलंय, त्याच्यामुळे feeling very good now.
Good catch मिळाले आज.
Yes, thank you.
बघूया, अजून थोडा वेळ आहे, काहीतरी मिळेल अजून.
आपलीच बोट लास्ट होती का?
काय नाटक?
नाही नाही, आम्ही तुझ्या आधी आलो इकडे.
हो. मस्त.
12.5 किलो.
कार्ड मार्शल कडे बोलवतो.
मार्शल.
टिक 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 होत आहे. किती किलोचा भरला?
12,500.
12 किलो 500 ग्रॅम. दाखव इकडे, दाखव रे.
मित्रांनो, सर्वांना खूप मोठे मोठे मासे कॅच झालेत आणि आपण ते वजन करून नक्की विनर कोण, फर्स्ट विनर कोण येतं आहे, सेकंड विनर कोण आहे आणि थर्ड बक्षीस कोणाला मिळतं आहे हे पाहूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया विनर कोण ठरला. तोपर्यंत राम राम.
कॅप्टन.
पाच लोक मार्शल.
तुम्ही
उचला.
किंग्सले किती आहे?
त्याच्यामध्ये.
आजीबाई, रुको रुको रुको, एक मिनिट, एक अंदर, थोडा अंदर, थोडा अंदर.
मित्रांनो, बघा एवढे मोठे मासे.
काय नाही रिपोर्ट.